सध्याच्या नायगावच्या विधानसभेच्या दृष्टिकोनातून हे गाव अतिशय महत्त्वाचं आहे, कारण विद्यमान आमदार राजेश पवार यांनी या गावाला दत्तक घेतल्याची माहिती काही दिवसापासून चर्चेली जात होती.
पण गावातले लोक म्हणतात की बाबा सरपंच वगैरे म्हणतात की या ठिकाणी तुमचं गाव आपलं गाव दत्तक घेतलेलं आहे आणि असं म्हणत आहेत. त्या इथे चार वर्षापासून आमच्या इथे लाईटची व्यवस्था बरोबर नव्हती. दोन दोन महिने लाईट जात होता गावामध्ये
आता मागील चार वर्षापासून सतत
सतत चार वर्षापासून.
हां
हे कोणालाही जरी विचारलं तर तेच परिस्थिती आहे.
बरं.
तर आम्हाला गावामध्ये वायर जर डीपीचा आणायचा असेल तर आम्हाला पट्टी करून वायर आणावं लागतं. आज कमीत कमी आमच्या इथे कमीत कमी शंभर मुलगा या हमालीच्या कामाला जाते या एम I D सीमध्ये कामकाज का काम करायला जर गेलं तर बारा घंट्याचं काम आहे, आठ घंट्याची ड्युटी नाही.
बरं बरोबर.
शिकलेले बी ए झालेले मुले आज या कंपनीमध्ये हमालीचं काम करायला जातात. त्याच्यासाठी आम्हाला हे स्मशानभूमी आमची बांधून दिलेली नाही. दुसरी गोष्ट म्हणजे ह्या हे रस्ता हे तुम्ही आलेला रस्ता आहे, हायवे रस्ता जे रोड जोड जे आलेला आहे त्या रोडचं काम अर्धवट झालेलं आहे.
मागच्या पाच वर्षापासून राजेसाहेब दोन हजार एकोणीसला आले, विधानसभेची निवडणूक झाली, पंचावन्न हजारच्या लीडनं आले. त्यांनी जेव्हापासून आले सत्तेवर जवळपास आतापर्यंत त्यांचा निधी जे आहे ते आमचं गाव छोटंसं आहे. आमच्या गावाची मतदान हे पाचशे मतदान आहे आमच्या गावामध्ये, एकच बूथ आहे. तर आमच्या छोट्याशा गावाला आतापर्यंत त्यांनी पस्तीस लाख रुपये निधी दिलेला आहे सीसी रस्त्यासाठी आणि नाली बांधकामासाठी.
पस्तीस लाखाचे कामच आहे साठ वर्षात झाले नाही.
तर पस्तीस लाखाचे काम झाले ते म्हणतात, त्याचा हिशोब आम्ही घेत नाही. कारण का आमच्या जे समोर आम्हाला जे स्मशानभूमीला जाणारा जे रस्ता आहे ते आज कमीत कमी त्यानं जसं बघतात तसा ह्या रस्त्याची अवस्था आहे. इथं गाववाल्याला कोणालाही विचारू शकतात. जनतेला तेल खायला मिळते का? सोयाबीनचा भाव चार हजार आणि तेलाचा भाव दीडशे दोनशे. तुम्ही विचार करा. आम्हाला ह्या सरकारला पाडायचं आहे, या सरकारच्या विरोधात आमची ठाम भूमिका आहे, अशी आमची इच्छा आमच्या सगळ्या गावकऱ्यांची. आता तसे काय असतात, आता ते कोणी पक्षाचं बोलतात, आम्ही कोण्या पक्षाचं बोलत नाही, आम्हाला पक्षाशी देणं घेणं नाही. आमच्या गावाला जे काय विकास पाहिजे ते विकास झाला पाहिजे, या गोरगरिबाला अन्नधान्य मिळालं पाहिजे.
नमस्कार, आज आपण नायगाव तालुक्यातील निळे गव्हाण या गावामध्ये आलेलो आहोत. या गावामध्ये येण्याचं कारण असं आहे की सध्याच्या नायगावच्या विधानसभेच्या दृष्टिकोनातून हे गाव अतिशय महत्त्वाचं आहे, कारण विद्यमान आमदार राजेश पवार यांनी या गावाला दत्तक घेतल्याची माहिती काही दिवसापासून चर्चेली जात होती. मात्र या गावात दत्त दत्तक घेतलेल्या गावामध्ये सध्याची परिस्थिती, या गावात झालेलं परिवर्तन, पाच वर्षात आमदार साहेबांनी केलेल्या कामाचं या ठिकाणी मूल्यांकन करण्यासाठी आपण या ठिकाणी गावात आलेलो आहोत. गावातली सध्याची परिस्थिती काय आहे, पाणंद रस्ते, रस्ते, नाले, सगळ्याच गोष्टीची स्मशानभूमीच्या रस्त्यांची अवस्था कशी असणार आहे, शाळांची अवस्था कशी राहणार आहे, ह्या सर्व परिस्थिती आपण या ठिकाणी ऐकून घेण्यासाठी गावातल्या नागरिकांशी चर्चा करण्यासाठी आज आपण प्रत्यक्ष निळेगव्हाण या गावामध्ये आलेलो आहोत. आपल्यासोबत या गावातले सरपंच प्रतिनिधी आहेत, गावातले काही नागरिक सुद्धा आपल्यासोबत आलेले आहेत आणि या ठिकाणी गावातले तरुण सुद्धा या ठिकाणी सहभागी आहेत. नमस्कार सर.
नमस्कार. नमस्कार
आपण या गावामध्ये आम्ही येण्याचं कारण असं आहे की आपलं गाव आमदार साहेबांनी दत्तक घेतली अशी बातमी आम्हाला मिळाली होती, बरोबर आहे का?
साहेब. दत्तक दत्तक घेतलं आणि न घेतलं हे काय आम्हाला काही माहिती नाही, पण गावातले लोक म्हणतात की बाबा सरपंच वगैरे म्हणतात की या ठिकाणी तुमचं गाव आपलं गाव दत्तक घेतलेलं आहे आणि असं म्हणत आहेत. आणि आमच्या गावातले काही कामं रखडलेले आहेत, पाणंद रस्ते झालेले नाहीत पहिला मुद्दा, स्मशानभूमीचा रस्ता झालेला नाही आणि नळा नळ योजना नळ योजनेची नवीन योजना आलेली आहे, पण पूर्ण रस्त्याच्या मधून रोड खोदून ही सगळी पाईपलाईन होत आहे आणि त्या ठिकाणी पूर्ण रस्ता उखडला जात आहे.
बरोबर,
कोण्या रस्त्यानं माणसाला जाता येत जाता येत नाही. तसेच पाणी सुद्धा नालीचं पाणी नालीतून न जाता रस्त्यावर येत आहे. अशी परिस्थिती या गावामध्ये चालू आहे. आणि दुसरी बातमी म्हणजे अशी आहे, म्हणजे मला कोण्या आमदाराविषयी मला बोलायचं नाही, मला सरकारविषयी बोलायचं आहे.
ठीक,
मला एकच म्हणायचं आहे की बाबा सोयाबीनला भाव काय आहे.
बरोबर
दुसरी गोष्ट, माझ्या गावामध्ये डीपीची व्यवस्था नव्हती आजपर्यंत, ते डीपीची व्यवस्था झाली, कशी बशी झाली समजा.
बरोबर.
ते कमीत कमी आमच्या इथे चार वर्षापासून आमच्या इथे लाईटची व्यवस्था बरोबर नव्हती.
किती दिवसापासून लाईट बंद होतं?
दोन दोन महिने लाईट जात होता गावामध्ये
आता मागील चार वर्षापासून सतत सतत हां,
सतत चार वर्षापासून. हे कोणालाही जरी विचारलं तर तेच परिस्थिती आहे.
बरं.
तर आम्हाला गावामध्ये वायर जर डीपीचा आणायचा असेल तर आम्हाला पट्टी करून वायर आणावं लागते.
त्याचं कारण?
आता ते काय म्हणतात, उडवते उडते उत्तर देतात की बाबा तुमच्या इथे बिलं भरत नाहीत, तुमचे लोक डायरेक्ट आहेत. हे शासनाचं काम आहे साहेब, आमचं आहे का? त्याच्यामुळे आम्हाला हे त्यांना बोलणं शक्य नाही.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी आहे की माझा मुलगा I T I केलेला आहे. I T I केल्याच्या नंतर Sachin Madhavrao Waghmare I T I केला होता, त्याचं सिलेक्शन झालं, सिलेक्शन यादीमध्ये नाव आलं, नाव आल्याच्या नंतर त्याचे डॉक्युमेंट मागून घेतले आणि यादी दुसरी लावली
कोणत्या कोणत्या ठिकाणी सिलेक्शन झालं नाईटला?
कोल्हापूरला.
कोल्हापूरला, बरं.
हो, तर त्या ठिकाणी डॉक्युमेंट मागून घेऊन त्याच्यानंतर आम्हाला बोलण्यात आलं नाही की यादी बदलण्यात आली असं म्हणले ते.
हां, बरं
असं या सरकारचं काम आहे. तर या सरकारच्या विरोधामध्ये आमचं ध्येय धोरण आहे साहेब, सरकारच्या विरोधामध्ये यावेळेस आम्ही मतदान करणार, हे आमचं धोरण आहे.
बरं. म्हणजे ज्या ठिकाणी तुमच्या मुलाचं सिलेक्शन झालेलं होतं, यादी लागलेली होती, मात्र ती यादी बाजूला काढून दुसरी यादी प्रसार,
हां हां दुसरी यादी लावली असे म्हणतात ते, आणि आम्हाला ते काय म्हणतात वगळून टाकलं.
बरं, वगळून टाकलं. हां,
तर याच्यावर हे मुलगा काय करणार? आज त्याचं वय त्याचं वय संपणार आहे, वय संपल्याच्या नंतर ते मुलगा काय करणार?
बरं
आज कमीत कमी आमच्या इथे कमीत कमी शंभर मुलगा या हमालीच्या कामाला जाते या एम I D सीमध्ये.
बरं, बरोबर.
कामकाज का काम करायला जर गेलं तर बारा घंट्याचं काम आहे, आठ घंट्याची ड्युटी नाही. शिकलेले बी ए झालेले मुलं आज या कंपनीमध्ये हमालीचं काम करायला जातात. तर हे सुविधा बिलकुल या सरकारने दिलेली नाही. त्याच्यासाठी आम्हाला हे स्मशानभूमी आमची बांधून दिलेली नाही. दुसरी गोष्ट म्हणजे ह्या हे रस्ता, हे तुम्ही आलेला रस्ता आहे, हायवे रस्ता जे रोड जोड जे आलेला आहे त्या रोडचं काम अर्धवट झालेलं आहे.
भाऊ कृष्णूरपासून येतं रस्त्याची फार दयनीय अवस्था.
हा, तर ते सुद्धा रोडचं काम झालेलं नाही. ते त्यांना जर विचारायला गेलं, गुत्तेदाराला जर विचारायला जर गेलं तर ते गुत्तेदार काय म्हणते की बाबा हे आमचं प्रकरण कोर्टामध्ये गेलेलं आहे म्हणतात ते. आणि कोर्टा कोर्टाने ज्या दिवशी आम्हाला न्याय देईल त्या दिवशी आम्ही हे रोडचं काम करू.
मग आता एकंदरीत या गावामध्ये कधी आमदार साहेबांनी येऊन काही गावातल्या पाहणी विकासासंदर्भात कधी चौकशी वगैरे केली होती काय?
तर विकासासंदर्भात संदर्भात ते चौकशी केले होते, पण काय म्हणाले बाबा तुम्हाला काय पाहिजे, त्यांचं म्हणणं काय असते बाबा गावाला काय पाहिजे हे विचारणा होते. पण हे काम स्मशानभूमीचा रस्ता झाले म्हणतात, पण एक वर्षापासून हे झालं म्हणतात, पण अजूनही काम स्मशानभूमीच्या रस्त्याचं झालेलं नाही. आणि जर पावसाळ्यामध्ये जर आमच्या इथला जर माणूस मेला साहेब तर मांड्या इतकं चिखल या ठिकाणी होते. या चिखलामधून त्या प्रेताला कोण्या पद्धतीनं त्या ठिकाणी नेला न्यावं हे आम्हाला भरपूर अडचण येते.
मग आपल्या इथे अनेक समस्या असताना गेल्या चार वर्षापासून डीपी मिळत नव्हती म्हणतात, गावात लाईट नव्हतं म्हणतात, वारंवार लाईट ये जा करत होती म्हणतात. मग या संदर्भात कधी आमदार साहेबांशी आपलं बोलणं झालं नाही का?
आमदार साहेबाला प्रत्येक वेळेस भेटल्या साहेब, आमदार साहेबांना सांगितले की बाबा तुम्ही काय करा, तुमचं कनेक्शन नसेल तर त्यांना कनेक्शन द्या, डायरेक्ट चालवत असतील तर त्यांचे डायरेक्ट चालू देऊ नका तुम्ही, मीटर पण मीटरवाल्याला तुम्ही लाईट द्या असे त्यांनी सांगितले. आणि डी पी व्यवस्थित आम्हाला त्याच्या गावाला लाईट व्यवस्थित द्या असं सांगितलं त्यांनी. पण ते लाईट खाता असा आहे की पैसे दिल्याशिवाय आमच्या गावाला डी पी येत नाही. पहिला मुद्दा,
लाईनमॅनला पैसे द्यावे लागतील का कोणाला, अधिकाऱ्यांना?
लाईनमॅनला पैसे द्यावे लागतात.
बरं,
कशासाठी द्यावे लागतात? ते आम्हाला टेम्पोला टेम्पो आणावं लागते, आम्हाला वायर आणावं लागते, आमच्या डिपार्टमेंटला वायर उपलब्ध नाही असं काय सांगून आम्हाला पट्टी करून त्याला द्यावं लागते.
भाडं.
आणि पट्टी करून दिल्याच्या नंतर ते स्वतः भाड्यानं आम्हाला भाडं तयार करून गावातून पट्टी जमा करून स्वतःचा टेम्पो बांधून या ठिकाणी आम्हाला डी पी आणावं लागते. अशी परिस्थिती आजपर्यंत झालेली आहे.
शाळेची अवस्था कशी आहे? जिल्हा परिषद शाळा आपल्या रस्त्यालगत पाहत आहे, इथं पाहत होतो, कशी आहे शाळेमध्ये?
शाळेची अवस्था
चांगली वातावरण वगैरे, काही साहित्य वगैरे मुलांसाठी वगैरे, बाका वगैरे
बाका वगैरे सगळं काय आहे साहेब, पण समोर जे काय आता ग्राउंड, त्याला थोडं ग्राउंड घ्यावं लागते, तिथं क कंपाऊंड घ्यावं लागते.
कंपाऊंड
आणि त्या ठिकाणी थोडं अवस्था अशी आहे की अवस्था म्हणजे काही नाही, आपल्या आमच्या ग्रामपंचायतच्या कोणत्या तरी योजनेतून अंतर्गत हां काहीतरी ते निधी आला होता, ते शाळेचं काही काम केलेलं आहे.
म्हणजे अंतर्गत नक्कीच या ठिकाणी आपल्या गावातले हे नागरिक होते, आपल्यासोबत सरपंच प्रतिनिधी सुद्धा आहेत, जाधव साहेब आहेत. काय सांगाल, गावातल्या स्मशानभूमीची अत्यंत दयनीय अवस्था आहे असं म्हणतात गावकरी, आणि त्या ठिकाणी पावसाळ्यामध्ये जेव्हा त्यांना न्यायची वेळ येते तेव्हा हालाकीचा सामना करावा लागतो, काय सांगाल?
नमस्कार, मी दीपक जाधव, सरपंच प्रतिनिधी आहे. मागच्या पाच वर्षापासून राजेश साहेब दोन हजार एकोणीसला आले, विधानसभेची निवडणूक झाली, पंचावन्न हजारच्या लीडनं आले. त्यांनी जेव्हापासून आले सत्तेवर जवळपास आतापर्यंत त्यांचा निधी जे आहे ते आमचं गाव छोटंसं आहे, आमच्या गावाची मतदान हे पाचशे मतदान आहे, आमच्या गावामध्ये एकच बूथ आहे. तर आमच्या छोट्याशा गावाला आतापर्यंत त्यांनी पस्तीस लाख रुपये निधी दिलेला आहे सीसी रस्त्यासाठी आणि नाली बांधकामासाठी. तर जे जलजीवन आहे ते जवळपास पन्नास लाख रुपयाचे जलजीवन मिशन हे आमच्या गावामध्ये कामं चालू आहेत त्यांची. आणि परत आता आता रणधुमाळी इलेक्शन जे आहे परत तीस ते पस्तीस लाख रुपये आमच्या गावाला आता येऊन निधी पडलेला आहे, पेंडिंग आहे. म्हणजे हे इलेक्शन झाल्यानंतर ते कामं सुरू आहेत करायचं, कामाचे वर्कआउट वगैरे सर्व निघाले आहेत. मात्र हे इलेक्शनचे रणधुमाळी असल्यामुळे कोणी काम करू शकत नाही, आचारसंहिता असल्यामुळे ते शक्य पण नाही, म्हणून हे सर्व गोष्टी आल्या आहेत. तर मागच्या दोन हजार एकोणीसच्या पूर्वी जवळपास आमच्या गावामधून काँग्रेसला सत्तर ते पंच्याहत्तर टक्के आम्ही वोटिंग देत आलेलो आहे. त्याबद्दल काही विषय नाही, दोमत नाही. जवळचाच माणूस होता नायगावचा, वसंतराव पाटील चव्हाण कैलासवासी. तर त्यांनी जास्तीत जास्त जेमतेम मागच्या पाच वर्षामध्ये फक्त तीन लाख चार लाख एवढाच निधी पाच वर्षात यायचा. ते बी ते कार्यकर्त्याला चकरा मारावं लागायच्या घरात, इकडं तिकडं इकडं तिकडं करावं लागायचं, चपल्या फाटून जायच्या, तर कुठेतरी दोन तीन लाख रुपये निधी यायचा गावामध्ये. आणि ते पण कसा निधी यायचा, कार्यकर्त्यालाच द्यायचा निधी. मग ते कार्यकर्ता आलेला निधी आपल्या घरात जरी टाकला, घरात जरी सीसी कॉन्क्रीट करून घेतला तरी बिल निघून घ्यायचं, म्हणजे फिरून बघायचं नाही त्या निधीने. तर हे एक आमदार राजेश साहेबजी पवार एक असा आमदार आहेत, दलित वस्ती जर काम आलं ठणकावून सांगितलं आहे प्रशासनाला, दलित वस्तीचं काम दलित वस्तीमध्येच झालं पाहिजे. हे दलित वस्ती दलित वस्ती दलित वस्ती जे फेमस झाले आहे की नाही, या पाच वर्षात फेमस झाले आहे दलित वस्ती. पूर्वी नव्हती दलित वस्ती, कोणाला माहितीच नव्हतं दलित वस्ती काय आहे ते. तर त्यांनी सरपंचाला प्रतिनिधीला सर्वांना सांगितलं आहे, दलित वस्तीचं जर काम जर तुम्ही ओपन समाजात करशाल किंवा ओपन समाजाचं काम जर तिकडे करशाल तर तुम्हाला बेटे बसलं जाणार नाही किंवा तुमचं बिल निघू दिलं जाणार नाही, हे त्यांनी ठणकावून सांगितलेलं आहे. आणि आतापर्यंत आमच्या गावामध्ये पस्तीस लाख रुपये दलित वस्तीला आहे, ओपन समाजामध्ये सुद्धा वीस लाख रुपये निधी आलेला आहे. नाल्याची हे जे दुरावस्था म्हणतात ते ठीक आहे, परंतु जलजीवनचं कामच असं आहे साहेब की त्याच्यामध्ये बीचोबीचमधूनच काम आहे त्यांचं खोदकाम करून. मग ते खोदकाम केल्याच्या नंतर परत काम व्हायला थोडा वेळ लागणारच आहे, का तर की मटेरियल वगैरे भरपूर निघते मधून, इकडे तिकडे मटेरियल पडते, परत ते नळ कनेक्शन देणं हे ते तेवढा वेळ जाणार आहे. मग काही दिवस तर आपल्याला जर आपल्याला जर काही चांगलं करायचं असेल तर काही दिवस ते त्रास सहन करावाच लागणार आहे, विशेष नाही त्याच्यामध्ये काही. परत लाईटचा विषय होता, लाईटचे आमच्याकडे पंचवीस ते ट्रान्सफॉर्मर तीन होते, परंतु आमची गावची काही प्रशासनाची पण काही थोडीफार चूक आहे आणि काही आमची पण चूक आहे, मान्यच करावं लागेल, खोटं बोलून चालणार नाही आम्हाला पण. आमच्या गावामध्ये असं आहे की फक्त दहा टक्के लोक हे रेग्युलर चालतात, जे वास्तविकता आहे ते आहे, मला गावाला दोष द्यायचा नाही, मात्र कंडिशन आहे. का तर की जवळपास आमच्या घरामध्ये आमच्या गावामध्ये जवळपास दीडशे लोकसंख्या आहे, कुटुंबाची संख्या आहे, परंतु त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त पन्नास मीटर होते आतापर्यंत, आणि त्याच्यामध्ये पण रेग्युलर फक्त दहा टक्के लोक.
मग आम्ही वारंवार विनंती करायची प्रशासनाला लावून, तर प्रशासन म्हणायचे की तुम्ही दहा टक्के तुमची टक्केवारी आहे, आमच्या एका लाईनमॅनची पगार देखील तुमच्या याच्यामधून घेत नाही. तरी पण आम्ही इकडे जाऊन कधी आमदारकडे कधी खासदारकडे इकडे जा तिकडे जा जाऊन आम्ही जवळपास सात वेळेस डीपी आणली. एका वर्षामध्ये सात वेळेस डीपी आणली. का तर की ज्यांना आणले त्यांना माहित आहे किती वेळेस आणले. मी प्रतिनिधी आहे, लोक मलाच विचार काय म्हणजे बोलायचं. आणि जे तर एक बिल वगैरे काही भरायचं नाही आणि कुठले मीटर नवीन घ्यायचे नाहीत. मग आम्हाला जे सर्व गोष्टी करायच्या परत ते सरपंच कसा आहे गावचा म्हणायचा. मग योगायोगानं आज शंभरचं काम झालेलं आहे, विनंती केलं, काही लोकांना पण विनंती केलं. मी प्रतिनिधी असून गाव घरोघर फिरलो आणि त्याची काहीतरी मीटर संख्या जी आहे ते वाढवलं आणि ती शंभरवर नेली.
वाढेल
म्हणून आपल्याला शंभरचा डीपी आज आलेला आहे गावामध्ये. आज लाईटचे जे प्रॉब्लेम होता तर त्याच्यापासून आमची सुटका झालेली आहे, ते वास्तविकता आहे, ते कोणी नकारू पण शकत नाही. आणि विषय राहिला इतर शासनाचा, आम्हाला इतर शासनासंदर्भात काय बोलायचं नाही, पण जे आमचा आमदार आहे जे आतापर्यंत वीस वर्षात जे कामं झालेले नाहीत ते कामं एकदम परिपक्व पद्धतीने केलेलं आहे.
ते चांगलं आहे.
मागेच एक योजना लागू केली शासनाने, ती शासन आपल्या दारी एक योजना उपक्रम सुरू केला. तर खरी जर कोणी जर ती योजना जर राबवली असेल तर नायगाव विधानसभा मतदारसंघाचे माननीय राजेश साहेबजी पवार यांनी राबवलेली आहे. ते कशा पद्धतीने मी तुम्हाला थोडक्यात उदाहरण देतो. आता ई श्रम कार्ड काढायचे आहे आपल्याला, तर तुम्ही सी एस सी सेंटरला गेल्या तर जवळपास एका ई श्रम कार्डला पन्नास ते शंभर रुपये घेतात. मग एवढ्या गावचे किती पैसे होतात बघा. तर त्यांनी काय केला, दोन माणसे त्यांचेच पाठवले लॅपटॉप घेऊन आणि इथं सर्वांना फ्रीमध्ये ते काढून दिलं. त्यांचे पन्नास शंभर रुपये असेल ना त्या लोकांचे. आधारला जर मोबाईल लिंक करायचं असेल तर आम माणसाची काय परेशानी होती मी तुम्हाला सांगतो थोडक्यात. त्यांना दिवसभराचं काम बंद करावं लागते, गाडी मोटरसायकल घ्यावं लागते, परत तालुक्यावर जावं लागते, तालुक्यावर जाताना पेट्रोल टाकावं लागते, तिथे गेल्याच्या नंतर बारीला बसावं लागते, दिवस जाणार तिथे, परत त्याला दोन अडीचशे रुपये त्यांना काढून घेणार. म्हणजे आर्थिक लूट, मानसिक त्रास, शारीरिक त्रास, हे एवढ्या गोष्टी त्यांच्या लक्षात आल्या. त्यांनी काय केले, डायरेक्ट दोन माणसं पाठवले.
एकंद एकंदरीत तुमचा सांगण्याचा मुद्दा असा आहे की ग्रामीण भागातल्या नागरिकांची त्यांनी गरज लक्षात घेऊन त्यांनी उपाययोजना आपल्या ग्रामीण भागामध्ये राबवली.
उप उपयोजना म्हणजे एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी, हा एवढ्या छोट्या छोट्या बारकाईने गोष्टी देणारा आमदार घटना म्हणजे खरंच असं नाही तर तो नशिबाने भेटते, भाग्याने भेटते.
हा, बा त्यांनी घेतलेली आहे हातावर. हा, बरोबर बरोबर.
म्हणून ह्या जनतेने जपलं पाहिजे. आणि वास्तविकता काय आहे हे आम जनता हे लक्ष नसते विकासाकडे, तर त्यांनी बी काम धंदे ते करत राहायचं, मात्र इकडे काय चाललं गावामध्ये ह्याकडे बी लक्ष दिलं पाहिजे. बऱ्याच आता खोटा निरेटिव्ह खोटा निरेटिव्ह काहीतरी वाफा पसरून भटवण्याचं काम करतात. आतापर्यंत भरपूर आमदार वगैरे झाले आहेत, मध्ये तीन ते चार लाखाच्या वर कोणी निधी दिलाच नाही गावाला आतापर्यंत. हे काय जे हलचल जे झालेले आहे फक्त पाच वर्षांनीच झालेलं आहे विकासाची. म्हणून हे चांगलं, आणि जे भ्रष्टाचारी लोक आहेत, जे दोन नंबरचे लोक आहेत, त्यांच्या पोटावर पाय देण्याचं राजे साहेबांनी काम केलं. म्हणून ते आज काय करत आहेत, त्यांच्या विरोधात उतरत आहेत. सर्व लोक विरोधात उतरून या जर माणसाला खेचण्याचा प्रयत्न करत आहेत, कारण काय की त्यांच्या पोटावर पाय बसलेला आहे. दोन नंबर सर्व धंदे बंद केलेले आहेत साहेबांनी या मतदारसंघामध्ये. का तर की आमचं नशीबच आहे की असा आमदार आम्हाला भेटणं म्हणजे ते काय कुठलं लालच पाय नाही, काही नाही, हे जनतेसमोर आहे.
नक्कीच नक्कीच हे होते सरपंच प्रतिनिधी आणि आमदार साहेबांनी आपल्या गावासाठी जवळपास पस्तीस लाख रुपयाचा निधी ह्या पाच वर्षामध्ये दिलेला आहे आणि गावामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात विकास केलेला आहे असं त्यांनी सांगत आहेत. काय सांगाल, यांनी पस्तीस लाखाचं काम आलेलं आहे म्हणतात.
साहेब साहेब आम्हाला आम्हाला अजून एक गोष्ट बोलायची होती. आम्हाला आम्हाला अजून एक गोष्ट बोलायची होती, थोडं एक मिनिट. तर आज तेलाचा भाव काय आहे काय आहे खाण्यासाठी जे गोरगरीब जनता आहे, मोलमजुरी करून खाणारी जनता, त्या जनतेला तेल खायला मिळते का? सोयाबीनचा भाव चार हजार आणि तेलाचा भाव दीडशे दोनशे. तुम्ही विचार करा, आम्हाला ह्या सरकारला पाडायचं आहे. या सरकारच्या विरोधात आमची ठाम भूमिका आहे. अशी आमची इच्छा आमच्या सगळ्या गावकऱ्यांची.
गावकऱ्यांची.
आता तसे काय असतात, आता ते कोणी पक्षाचं बोलतात, आम्ही कोण्या पक्षाचं बोलत नाही, आम्हाला पक्षाशी देणं घेणं नाही. आमच्या गावाला जे काय विकास पाहिजे ते विकास झाला पाहिजे, या गोरगरिबाला अन्नधान्य मिळालं पाहिजे.
आता सरपंच साहेब म्हणत होते पस्तीस लाखाचे कामं झाले, साठ वर्षात झाले नाही.
तर पस्तीस लाखाचे कामं झाले ते म्हणतात, त्याचा हिशोब आम्ही घेत नाही. कारण का आमच्या जे समोर आम्हाला जे स्मशानभूमीला जाणारा जे रस्ता आहे ते आज कमीत कमी त्यानं जसं बघतात तसा ह्या रस्त्याची अवस्था आहे. इथं गावाला कोणालाही विचारू शकता तुम्ही.
नक्कीच या गावामध्ये सर्वात महत्त्वाची म्हणजे जो स्मशानभूमी आणि अंतर्गत जे रस्ते आहेत हे रस्ते महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी जलजीवन मिशनच्या योजनेतून मोठ्या प्रमाणात तुटलेले आहेत आणि मधोमध पाईपलाईन गेल्यामुळे गावातल्या सर्व रस्त्याची नादुरुस्ती झालेली आहे आणि या ठिकाणी रस्त्याची केल्यानंतर जी अवस्था झाली या रस्त्यामुळे गावातल्या नागरिकांना रस्त्यावरून चालणे जिकरीचे बनलं आहे. आणि या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं दलित स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता गेल्या अनेक वर्षापासून रखडलेला आहे. या ठिकाणी नागरिकांना प्रेत घेऊन जाताना पावसाळ्याच्या दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नाहक त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे आमदार राजेश पवार साहेबांनी अनेक या ठिकाणी योजना राबवून ग्रामीण भागातल्या नागरिकांची समस्या लक्षात घेऊन त्यांनी उपाययोजना करण्यासाठी या ठिकाणी कार्यान्वित करण्यासाठी अनेक योजना या ठिकाणी प्रभावीपणे राबवलेल्या आहेत आणि गावाच्या विकासासाठी पस्तीस लक्ष रुपयाचा निधी या ठिकाणी गावाच्या विकासासाठी दिलेले आहेत. त्यामुळे गावातले अनेक विकासाचे मुद्दे या ठिकाणी निकाली निघितले असल्याची प्रतिक्रिया या ठिकाणी सरपंच महोदयांनी दिलेली आहे. कॅमेरामन शेरगिरेसोबत यादव लोकडे, निळे गव्हाण, नायगाव.